ज्यांनी या स्वातंत्र्य संग्रामात भाग घेतला आणि आपले प्राणार्पण केले, अशा सर्व स्वातंत्र्य सैनिकांच्या त्यागाची आम्हाला सदैव जाणीव राहील. मागील दोन तीन दिवसात जिल्ह्यात झालेल्या पावसामुळे शेतकऱ्यांमध्ये निश्चितच उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. नुकताच माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रयत्नाने विदर्भ मराठवाड्यातील दूध उत्पादन वाढीसाठी राष्ट्रीय दुग्ध विकास मंडळ संचलित Mother Dairy Fruit and Vegetable कंपनीशी राज्य शासनाने सामंजस्य करार केला आहे. विदर्भ मराठवाड्यातील जवळपास दोन हजार गावातील साठ हजार ग्रामीण कुटुंबांना उपजीविकेचे साधन मिळणार आहे. मराठवाड्याच्या आणि आपल्या जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टीने ही आनंदाची बाब आहे. आजच्या विशेष दिवशी आपण सर्वांनी मिळून संकल्प करूया की आपल्या जिल्ह्याला एक विकसित जिल्हा म्हणून ओळख मिळवून देण्याचा. जय हिंद, जय महाराष्ट्र.